कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या मुरुड तालुक्यातील काशीद समुद्रकिनाऱ्यावर एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. अकोल्याहून सहलीसाठी आलेल्या दोन विद्यार्थ्यांचा समुद्रात बुडून मृत्यू झाला, तर एका विद्यार्थ्याला वाचवण्यात यश आलंय. अकोल्यातील तीन शिक्षक आपल्या बारा विद्यार्थ्यांना घेऊन रायगडमधील काशीद समुद्रकिनाऱ्यावर पर्यटनासाठी आले होते. सायंकाळच्या सुमारास काही विद्यार्थी समुद्रात पोहण्यासाठी उतरले, मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं आणि अचानक आलेल्या मोठ्या लाटांमुळे त्यांचा तोल गेला. यामुळे ते पाण्यात बुडू लागले. उपस्थित स्थानिक आणि जीवरक्षकांच्या मदतीनं एका विद्यार्थ्याला वाचवण्यात यश आलं, परंतु इतर दोघे दुर्दैवानं पाण्यात बुडाले. या घटनेत आयुष रामटेके आणि राम खुटे या दोन विद्यार्थ्यांचा दुःखद मृत्यू झालाय, तर आयुष बोबडे या विद्यार्थ्याला वेळीच वाचवण्यात यश आलंय. आयुष बोबडे याच्यावर सध्या सरकारी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. सहलीच्या सुरुवातीलाच विद्यार्थ्यांवर काळाने अशी झडप घातल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. या घटनेमुळे पर्यटकांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुरुड पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.